संस्कृती हाराया लागली, नको ते चोराया लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. तीन पोरांची आई आता रीलवर नाचाया लागली. म्हातारी सासू संगती कथा, मी नाही अशी कधी वागली. तीन पोरांची आई आता रीलवर नाचाया लागली. म्हातारी सासू संगती कथा, मी नाही अशी कधी वागली. पार्लरला जायाला लागली, मॉडर्न व्हायला लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. लहान सहान पोरं ही गुटख्याचा तोबरा भराया लागली. इंग्लिश देशी मिळल त्यांना गल्लास भराया लागली. लहान सहान पोरं ही गुटख्याचा तोबरा भराया लागली. इंग्लिश देशी मिळल त्यांना गल्लास भराया लागली. नशेत झिंगाया लागली, मारामाऱ्या बी कराया लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. पावडर गाली ओठाला लाली, शॉर्टस्कर्ट घालाया लागली. फेसबुक इन्स्टाच्या फॉलोवरसाठी लाज लज्जा ही न सोडली. पावडर गाली ओठाला लाली, शॉर्टस्कर्ट घालायला लागली. फेसबुक इन्स्टाच्या फॉलोवरसाठी लाज लज्जा ही न सोडली. निर्लज्ज व्हायला लागली, डेटवर जायला लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. आई बापाच्या इज्जतीसाठी तरी संस्कार नकार इसरू. काळाची गरज असली तरी बी खड्ड्यात नकार घसरू. आई बापाच्या इज्जतीसाठी तरी संस्कार नकार इसरू. काळाची गरज असली तरी बी खड्ड्यात नकार घसरू. कष्टान कमवाया शिका, प्रगती करून दाखवा. दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली. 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 दादा ही दुनिया बिघडली, फॅशन कराया लागली.